SMB news channel and print media अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. आज सुमन नगर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि विभाग प्रमुख यांच्या आणि साहेब अनिल देसाई साहेब यांच्या सहयोगाने येथे विशेष दाखला शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. येथील माननीय शाखा प्रमुख आपले मनोगत व्यक्त करत आहेत.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय नेते व खासदार अनिलभाऊ देसाई यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी अत्यंत चांगला दाखले वाटपचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे विभाग प्रमुख प्रमोद शिंदेसाहेब यांच्या प्रयत्नाने हा आपण उपक्रम राबवतोय. आज आपण पाहताय विद्यार्थ्यांची आणि पालकांची किती गर्दी आहे आणि अत्यंत खूप चांगला हा उपक्रम आहे, कारण नुकतंच परीक्षेत निकाल लागले आणि कॉलेजच्या मुलांसाठी हा चांगला उपक्रम आहे. त्या दाखल्यांची अत्यंत गरज असते, कारण हे दाखले काढण्यासाठी मुलुंडला जावं लागतं आणि त्या ठिकाणी जात असताना आपल्याला रोज फेऱ्या माराव्या लागतात आणि त्या वेळेमध्ये आपल्याला ते मिळत नाही. त्या अनुषंगाने आपण जर एजंटकडे गेलो तर एजंटसुद्धा एका एका दाखल्याचे 1000 ते 1,500 रुपये घेतात. त्यामुळे लोकांना आणि विद्यार्थ्यांना ते किंमत नाही. परंतु हा उपक्रम एवढा चांगला आहे की आम्ही खरोखरच शाखा 155च्या वतीनं, विभाग क्रमांक 109च्या वतीने आम्ही सन्माननीय आपले नेते अनिलभाऊ देसाई यांचा खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे या विभागातील सर्वच आमचे विधानसभा संघटक आमचे महेंद्र नामटे साहेब असतील, त्याचप्रमाणे उपविभाग प्रमुख, युवा सेना उपविभाग प्रमुख रुपेश मढवी, रुपेश, त्याचप्रमाणे विभाग अधिकारी दीपेश चव्हाण, त्याचप्रमाणे विभाग शाखा अधिकारी आमचा निखिल बोलते, तसेच इथले सर्व कार्यकर्ते असू दे, महिला पुरुष सर्व कार्यकर्ते अत्यंत जोमाने काम करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी झटत आहेत. आपण पाहताय किती चांगला सेटअप लावला इथे. याच्यामध्ये मोठा सहभाग असेल तर आमचे उपशाखा शिवकर यांचा, त्यांनी एका रात्रीमध्ये एवढा चांगला सेटअप लावून आपला हे कार्यक्रम चांगला यशस्वी व्हावा म्हणून प्रयत्न केले.
महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे कार्यसम्राट खासदार दक्षिण मध्य मुंबईचे श्री अनिल देसाई साहेब यांच्या संकल्पनेतून, तसेच आमचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे साहेब, महिला विभाग संघटिका पद्मावती शिंदे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण चेंबूर विधानसभेचे आमचे माजी आमदार प्रकाशराव फातर्पेकर, आमचे चेंबूर विधानसभा संघटक महेंद्र नागटे साहेब, आमचे शाखा प्रमुख अशोक वीर साहेब आहेत, आमच्या युवा सेनेचे उपशाखा अधिकारी, सगळे पदाधिकारी युवा सेनेचे, आम्ही सर्व मिळून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडतो आहे. तुम्ही बघू शकता जनतेचा इथे उत्स्फूर्त आम्हाला जो एक प्रकारे आम्हाला जन समुदाय पूर्ण एक प्रकारे त्यांचं काम करून घेण्यासाठी आला आहे. आपण याच्यामध्ये जातीचे दाखले आहेत, त्यांचे ज्येष्ठ नागरिकांचं ओळखपत्र काढून देतोय, वास्तव्याचा दाखला येतोय आपण काढून. ही अशी उपयुक्त कामं जनतेसाठी फक्त मला वाटतं महाराष्ट्रात तर नाही, अख्ख्या देशामध्ये एकमेव पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आमच्या पक्षाचं नाव जरी बदललं असलं तरी आमचे विचार बदलले नाहीत, आमचे संस्कार बदलले नाहीत. जे संस्कार माननीय बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव साहेबांवरती केले ते उद्धव साहेबांनी अजित साहेबांवरती केले आणि तेच आम्हा सर्व युवा सैनिकांमध्ये आज ते संस्कार आहेत. आमचे शाखा प्रमुख प्रामुख्याने आमच्या युवकांना मोलाचं मार्गदर्शन करतात. आमच्या नागटे साहेबांचं विभागामध्ये भरपूर मोठं काम आहे, त्यांच्याकडनं आम्ही आदर्श घेतला आहे. त्या प्रकारे हा कार्यक्रम योग्यरित्या आतापर्यंत झाला आहे आणि पुढेही यशस्वीरित्या होईल. आणि जनतेची कामं करण्यासाठी शाखा क्रमांक 155 सदैव काम करत राहील आणि आमचा पक्ष सदैव काम करत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विभाग क्रमांक 9 व चेंबूर विधानसभा आणि शिवसेना शाखा क्रमांक 155 या ठिकाणी आमचे शिवसेना नेते व माननीय खासदार दक्षिण मध्य मुंबईचे अनिलजी देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व विभाग क्रमांक 9चे डॅशिंग कार्यसम्राट विभाग प्रमुख आदरणीय प्रमोदजी शिंदे साहेब आणि विभाग संघटिका पद्मावती शिंदेताई व विधानसभा संघटक महेंद्र नागटे साहेब व तसेच विधानसभा संघटिका विनयनाताई सावंत आणि असे कार्यसम्राट शाखा प्रमुख या ठिकाणीचे आमचे अशोक वीर साहेब आज यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज विशेष दाखल्यांचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरोखरच मी धन्यवाद देतो आपले लाडके खासदार अनिल भाऊ देसाई यांचं, कारण जनतेच्या हिताचं काम करणारे आज पुन्हा एकदा आम्हाला दिसून आले ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, जे आम्हाला लोकांना जे पाहिजे, जे लोकांच्या अडचणीला उभे राहतात तीच संघटना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज खरोखरच आम्ही आदित्यसाहेब ठाकरे यांचे मी मनापासून धन्यवाद देतो, कारण आज जे मुंबईचं वातावरण होतं ते मुंबई धुळून काढत आहे. त्या आज पाऊस पडतोय, या पावसाचे आज लोक शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत दाखले काढण्यासाठी आणि त्याचबरोबर आदित्यसाहेब ठाकरे मुंबईभर फिरत आहेत. त्या पाण्यामुळे कोणाला अडचण होते का का नाही, ते शाखा प्रमुखांनाही सांगत आहेत का घरी घरी उद्धव साहेबांनी आदेश दिलेले आहेत, कोणी उतरो ना उतरो पण आपल्या शिवसैनिकांनी लोकांची काळजी घेणं आपलं काम आहे, कर्तव्य आहे. म्हणून आज आम्ही खरोखरच मानतो तो म्हणजे शिवसेनेला आणि तेही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला. भविष्यामध्ये आमची शिवसेना वाढेल याची आम्ही ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुमन नगर येथे शिवसेना शाखा क्रमांक 155 विशेष दाखले शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि येथे लाभार्थी मान्यवर महिला त्यांचा अनुभव सांगत आहेत.
नमस्कार, माझं नाव मेघना दिलीप पुजारी. शाखा क्रमांक 155 तर्फे हे दाखल्यांचं शिबिर आयोजित केलेलं आहे. हे आमच्या सर्वांसाठीच खूप चांगलं आणखीन म्हणजे सोपं करून दिलेलं आहे त्यांनी आम्हाला. मुलुंडला जाण्यासाठी आम्हाला तेवढा म्हणजे एक सुट्टी घ्यावी लागते. आम्ही प्रायव्हेटमध्ये सर्व्हिसला असल्या कारणानं आम्हाला हे असं जवळ मिळाल्याने छोटीशी सुट्टी घेऊन आम्ही इथे आलो आहे आणि आयोजन खरोखर खूप चांगलं केलेलं आहे शाखेने. प्रत्येक ठिकाणी फॉर्म वगैरे भरून पण देत आहेत. जर कुणाला भरता येत नसेल तर त्यांना मदत करतायत. आणखी म्हणजे इथे जास्त वेळ जात नाही ॲक्च्युली. खूप काउंटर्स आहेत इथे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या दाखल्याचं काउंटर त्यांनी उभं केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला पहिलेच फॉर्म पण दिलेले आहेत, ते भरून आम्ही घेऊन आलो आहे. त्याच्यामुळे भरण्याचं काय एवढं हे झालेलं नाही आम्हाला. आणखीन आधी आम्हाला सूचना पण दिली होती, बाबा ओरिजिनल आणखीन झेरॉक्स दोन्ही तुम्ही घेऊन यायचं आहे, तर तसे पेपर पण आम्ही सगळे घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे खूपच सोपं करून दिलं आहे. शाखा क्रमांक 155चं मी खूप आभारी आहे की त्यांच्यामुळे मला हे सहज आणि सोपं झालेलं आहे. धन्यवाद.
सुमन नगर येथे शाखा क्रमांक 155 विशेष दाखले शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे आणि येथे लाभार्थी त्यांचा अनुभव सांगत आहेत.
माझं नाव तानाजी रामचंद्र जाधव. सुमननगर येथील शिवसेना शाखेतर्फे खासदार अनिल देसाई साहेबांच्या माध्यमातून जे उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, हे जे मुलुंडमधून जे दाखले मिळतात ते इथे भरून दिले जातात आणि मुलुंडमध्ये ते फॉर्म वगैरे कोण भरून देत नाही आणि इथे या शिबिरामध्ये हे सर्व दाखले फॉर्म भरून दिले जातात आणि घेतले जातात. येथे चांगल्या प्रकारे यांनी शिवसेना शाखेतर्फे फार चांगलं सहकार्य केलेलं आहे. तर याच्याबद्दल आम्ही धन्यवाद देतो.
तिघांचं काही
अरे माझा महिना एंडिंग आला आणि या महिन्यामध्ये माझा पूर्ण कार्यक्रम झाला नाही. माझा वाढदिवस, बायकोचा वाढदिवस, मुलाचा वाढदिवस, सगळे गोष्टी करतोय.
थांब ना, येतोय. मी गाडी घेऊन येतो. मोबाईल सांभाळा.
ए ये छत्री घेऊन पुन्हा ये. आधार कार्ड, रेशन कार्ड, हे सही करणार.
पत्र आहे. सर्व या ठिकाणी दाखले अवघ्या 69 रुपये. तुम्ही राऊंड अप केले, 1 रुपया तरी कमी बोला तरी 70 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमच्या घरापर्यंत हे सर्व पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि गेल्या 3 दिवसापासून 25, 26 तारखेला सर्वप्रथम त्यांनी शंकर देऊळ आणि गाव वाशी पालकांनी, शिक्षकांनी तसेच विद्यार्थ्यांनी त्या सुवर्ण संधीचा लाभ घेतला.
एकदम जोरात पाऊस असताना सुद्धा 5:30 वाजेपर्यंत त्या ठिकाणी विद्यार्थी आले आणि तसंच तहसीलदारांच्या सर्व कार्यालयातील आमच्या बांधवांनी देखील त्यांना खूप मदत केली. काल गोवंडी मुंबई पब्लिक स्कूल शाखा क्रमांक 144 या ठिकाणी देखील चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद विद्यार्थ्यांना, पालकांनी पण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्या योजनेचा लाभ घेतला. आणि आज तिसऱ्या दिवशी चेंबूर विधानसभेमध्ये शाखा क्रमांक 155 लाल डोंगर सुमन नगर शाखा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सकाळपासून आपण बघतोय की या ठिकाणी रांग लागलेली आहे. पाऊस पण आता जोरात आला होता, एक तास पडला, जरा ओसरलेला आहे. आपण सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी गेल्या 3 दिवसापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मध्य मुंबईचे लोकप्रिय खासदार श्री अनिल भाऊ देसाई यांच्या माध्यमातून आणि आमचे मार्गदर्शक विभाग प्रमुख प्रमोद शिंदे साहेब यांच्या अथक प्रयत्नाने गेल्या 3 दिवसापासून सर्वप्रथम तुम्ही बघितलं असेल 148 शाखा शंकर देऊळ आणि गाव या ठिकाणी मुंबई महानगरपालिका शाळेमध्ये या भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. चांगला प्रतिसाद मिळाला आणि काल गोवंडी गोरबादेवी मंदिराच्या मागे मुंबई पब्लिक स्कूल शाखा क्रमांक 144 या ठिकाणी देखील नागरिकांनी चांगल्या प्रकारे गर्दी केली होती. डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, उत्पन्नाचा दाखला, इन्कम सर्टिफिकेट, त्याच्यानंतर वास्तव्याचा दाखला, रहिवासी दाखला, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचा दाखला, प्रमाणपत्र, सिनियर सिटीजन कार्ड असं सर्व सुविधा त्या ठिकाणी अवघ्या 69 रुपयामध्ये नागरिकांना उपलब्ध करण्यात आल्या. नागरिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आभार मानले, कारण की त्याच कामासाठी आपल्याला कमीत कमी 15 ते 20 दिवस जातात आणि 1,500 ते 2,000च्या मध्ये खर्च येतो. कारण की आपल्याला जायला मुलुंडला किती वेळा तुम्हाला खेपा घ्यायला लागतात हे तुम्हाला सांगू शकत नाही आणि त्यासाठी लागणारे पुरावे जवळ शब्द उपलब्ध, घराच्या जवळ उपलब्ध असल्यामुळे काही पुरावे जर नसतील तर नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी जाऊन ते घरातून पुरावे घेऊन आले आणि ते त्या ठिकाणी सबमिट केले. येणाऱ्या 5 ते 10 दिवसामध्ये, वर्किंग डेजमध्ये त्यांना ते दाखले शिवसेना शाखेमध्ये ज्या ठिकाणी त्यांनी ते फॉर्म भरलेले आहेत त्या ठिकाणी त्यांना ते दाखले उपलब्ध होतील नागरिकांचे. आणि मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण की जनतेसाठी नेहमी काही समस्या असेल, तुम्ही आता बघितलं की 3 दिवसामध्ये मुसळधार पाऊस पडला, पूर्ण मुंबईमध्ये खचाखच पाणी भरलं. त्या ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता काही फक्त शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांचा आदेश आणि सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी गटार नाले काही पण असेल पायवाटा त्या ठिकाणी उतरले आणि नाले सफाई करण्यासाठी महानगरपालिकेच्या मदतीने त्यांनी चांगल्या प्रकारे काम करून घेतलं. मी त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
काय सांगाल सर, शासन आपल्या दारी असा कार्यक्रम आयोजित केला आहे?
आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आपले शिवसेना सचिव खासदार माननीय श्री अनिल देसाई साहेब यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाचे नियोजन आयोजन जे आहे ते माननीय आमचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे साहेब यांनी याचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर हा कार्यक्रम जो आहे गेले 3 दिवस झाले, पहिला म्हणजे शंकर देऊळला, दुसऱ्या दिवशी गोवंडीला आणि तिसऱ्या दिवशी चेंबूर विधानसभा म्हणजे चेंबूर शाखा क्रमांक 155 येथे आयोजन केलेलं आहे. आज 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना, शाळेच्या मुलांना खूप काही महत्त्वाची कामं म्हणजे विशेष दाखले वाटप शिबिर हा आज घेण्यात आलेला आहे. आवश्यक कागदपत्र आणि राष्ट्रीय आदिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला असे सर्व दाखले वगैरे इथे काढले जातात. आज मुलुंड तहसीलदार म्हणून काही पदाधिकारी आलेले आहेत, तहसीलदार आलेले आहेत. या सर्वांच्या माध्यमातून आज हा शाखेचा कार्यक्रम केलेला आहे. ह्या शाखेचा कार्यक्रम नेहमीच आमच्या शाखेचा कार्यक्रम काही नाही काही काही नाही काही चालू असतो. आणि हा शिवसेनेचा एक बालेकिल्ला असून या शाखेमध्ये नेहमीच काही ना काही ना काही ना काही कार्यक्रम चालू असतात आणि त्या कार्यक्रमाला विशेष लोकांची उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. आजही तुम्ही बघता इथे की खरोखर आमच्या शाखेने जो कार्यक्रम आयोजन केलेला आहे त्याला खरोखर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. या कार्यक्रमाचं नियोजन जे आहे ते आमचे शाखा प्रमुख आहेत, आमच्या महिला शाखा प्रमुख आहेत, <clears throat> सर्व उपविभाग प्रमुख, उपशाखा प्रमुख व गटप्रमुख असे सर्व आणि सर्व शिवसैनिक, आजी माजी पदाधिकारी, युवा सैनिक ह्या या सर्वांच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचं नियोजन केला जातो आणि त्या कार्यक्रमात आमची शाखेचे सर्व कार्यकर्ते हुरहुरून कामं करतात आणि ते कार्यक्रम आमचे सक्सेस करतात आणि त्याचा लोकांना त्याचा फायदा चांगला होतो. मी सर्व लोकांना शुभेच्छा देतो आणि सर्वांनी हा कार्यक्रमाचा लाभ उठवावा एवढंच बोलतो आणि थांबतो.